सौंदर्य केवळ डोळ्यात नसतं, ते असतं दागिन्यांमध्येही.
सोने, चांदी, हिरे आणि त्यावर तुमचं नाव कोरणारं एक विश्वासाचं नाव म्हणजेच संगमनेर येथील ओम मयूर ज्वेलर्स.
पिढ्यानपिढ्यांचा वारसा असलेले दागिने आधुनिक डिझाईन सोबत आता तुमच्या जवळ. लग्नकार्य असो, सण असो वा खास क्षण,
ओम मयूर ज्वेलर्समध्ये मिळेल प्रत्येक प्रसंगासाठी खास दागिने, खास तुमच्यासाठी. ओम मयूर ज्वेलर्स म्हणजे तुमच्या सौंदर्याचा हक्काचा दागिना. सुवर्ण बस्त्यासाठी आता कशाला नाशिक पुणे, संगमनेरमध्येच आहे आता नवनवीन दागिने.
आजच भेट द्या ओम मयूर ज्वेलर्स, अशोक चौक, संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क 9372012044.
संगमनेर तालुक्यातील गुंजाळवाडी गावचे सरपंच नरेंद्र गुंजाळ यांच्या सहकार्यानं गुंजाळवाडी गावातील 200 भाविकांना गुजरात दर्शन तीर्थयात्रा करण्यासाठी सनराईज टूर्स अँड ट्रॅव्हल्सच्या 4 बसेस रवाना झाल्या. या यात्रेच्या माध्यमातून गुजरातमधील सर्व तीर्थस्थळे आणि महत्त्वाची ठिकाणं दाखवली जाणार आहेत. 200 भाविक सनराईज टूर्सच्या स्लीपर कोचनं प्रवास करणार आहेत. या तीर्थयात्रेमध्ये Wani, Nilkanthdham, Kuber Bhandari, Statue of Unity, Dakorji, Chotila, Virpur, Girnar, Somnath, Prabhas Patan, Veraval, Porbandar, Mul Dwarka, Harshada Mata, Dwarka, Nageshwar, Gopi Talav, Bet Dwarka, Matrugaya, Akshardham यांसह अनेक तीर्थक्षेत्रांचा समावेश असणार आहे. दरवर्षी सरपंच नरेंद्र गुंजाळ यांच्या मार्गदर्शनाखाली ही तीर्थयात्रा काढली जाते. या यात्रेविषयी काशी विश्वेश्वर देवस्थानचे हरिभक्तपरायण बन्सी महाराज गुंजाळ यांनीही आपलं मनोगत व्यक्त केलंय.
या ठिकाणी सालाबाद प्रमाणे याही वर्षी गुंजाळवाडी इथून गुजरात दर्शन द्वारकाधाम यात्रा सनराईज टूर्स अँड ट्रॅव्हलच्या मार्फत अतिशय माफक दरामध्ये न नफा आणि न तोटा या उक्तीवरती या ठिकाणी गावातील आबालवृद्ध असतील, महिला भगिनी, त्याचप्रमाणे मध्यम जो आपला मित्र परिवार आहे ते सर्व जवळजवळ 200 भाविक भक्त या ठिकाणी आज गुंजाळवाडी इथून गुजरात दर्शन द्वारकाधाम यात्रा या यात्रेसाठी सनराईज टूर्स अँड ट्रॅव्हलच्या मार्फत योगेश गुंजाळ आमच्या गावातील उद्योजक आहेत. न नफा आणि न तोटा या उक्तीवरती एक गावकऱ्यांची सेवा म्हणून या ठिकाणी महाराष्ट्रभर त्यांच्या गाड्या जे तीर्थक्षेत्र आहे ते तीर्थक्षेत्राच्या दर्शनासाठी जात असतात, तरी गावाचं आपलं काहीतरी देणं लागतंय म्हणून या उक्तीप्रमाणे मागील वर्षी पण अयोध्या दर्शन या जवळजवळ 250 ते 300 भाविक इथून गुंजावडी इथून दर्शनासाठी 10 दिवसाचा प्रवास झाला आणि आज गुंजावडी इथून जे गुजरात दर्शन म्हणजे द्वारकाधाम यात्रा 200 गावातील ग्रामस्थ महिला भगिनी या यात्रेसाठी या ठिकाणी रवाना होत आहे. गावातील गुंजावडी गावातील सर्व भजनी मंडळ, आबालवृद्ध या ठिकाणी महिला भगिनी सर्व ग्रामस्थ या ठिकाणी यात्रेसाठी रवाना होत आहेत. तरी या ठिकाणी यात्रेचा जो आम्हाला शुभेच्छा देण्यासाठी गुंजावडी गावातून भरपूर ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित आहेत. आमचा प्रवास या ठिकाणी अतिशय जी व्यवस्था आहे, अतिशय चांगल्या प्रकारची व्यवस्था या ठिकाणी सनराईज टूर्स अँड ट्रॅव्हल्सच्या मार्फत या ठिकाणी होते. तरी या यात्रेसाठी जे जे भाविक या ठिकाणी ग्रामस्थ उपस्थित झालेले आहे, सर्वांना या ठिकाणी गुंजाळवाडी ग्रामपंचायतच्या वतीने या ठिकाणी शुभेच्छा देतो.
व वेताळनाथ साईनाथ देवस्थान गुंजाळवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर ते द्वारकाधाम म्हणजे गुजरात दर्शन, वणी करून गुजरात दर्शन, गिरनारा वगैरे, बेट द्वारका, समुद्र द्वारका, वल्लभभाई पटेल अशा अनेक प्रकारच्या तीर्थयात्रा गुजरात दर्शन या वर्षी आहे. तो सर्वसाधारण 10 दिवसाचा प्रवास आहे. 10 दिवसाच्या प्रवासासाठी आमच्याकडून स्लीपर बसमध्ये योगेश माधव गुंजाळ हे आमचे भाचे, त्यांनी योग्य दरामध्ये सालाबाद प्रमाणे याही वर्षी वर्षातून एक दिवस या एक ट्रिपला आम्हाला सवलत देतात. इतरांच्या 15,000 रुपये आम्हाला 11,000 रुपयामध्ये दिलेले आहे. देवस्थान मार्फत आमच्या ट्रूल मार्फत त्यांचं आम्ही हार्दिक अभिनंदन करतो. तसेच शिव न्यूज नवनाथ गाडेकर वगैरे सर्व यात्रेकरूंचं अभिनंदन करतो. आमच्या प्रवासाला आम्ही सुरुवात करत आहोत. ओम नमः शिवाय.
सनराईज टूर्स अँड ट्रॅव्हलच्या वतीनं सर्व भाविकांना राहण्याची व्यवस्था, चहा, नाश्ता आणि जेवणाची उत्तम व्यवस्था केली गेली आहे. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.